महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सक्शन पंप जप्त करत 7 तराफे केले नष्ट. नदीपात्रात तराफे सोडून माफिया फरार. एक सक्शन पंप जप्त करत 7 केले नष्ट. जिल्ह्यात वाळुमाफिया पुन्हा सक्रिय. तालुक्यातील मसला शिवारात गोदावरी नदीच्या पात्रात 11 फेब्रुवारी रोजी तहसीलदार उषा किरण शृंगारे यांच्या पथकाने अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या माफियांविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी 4 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत चाललेल्या या कारवाईत मसला येथील गोदावरी नदीपात्रात अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्यांना पकडण्यास पथकाने यश मिळवले आहे. कारवाई दरम्यान पथकाने 60 ब्रास वाळूचा साठा जप्त केला आणि एक सक्शन पंप मशीनसह 7 तराफे जाळून नष्ट केले आहे. याशिवाय अंगलगाव व धसाडी समोरील नदीपात्रात असलेल्या अन्य 3 तराफ्यांसह एक सक्शन पंप मशीन देखील जप्त करण्यात आली आहे. या कारवाईने वाळू माफियांच्या धाबे दणाणले असून त्यांच्यावर आणखी कडक कारवाईची मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून केली जात आहे. तथापि कारवाई सुरू होण्यापूर्वीच वाळू माफिया आणि मजुरांनी आपले सर्व साधन उपकरणे समावेश असलेले तराफे आणि सक्शन पंप मशीन नदीच्या मध्यभागी सोडून फरार होण्यास यश मिळवले. तहसीलदार उषा किरण शृंगारे यांच्या पथकाने मसला गावाकडे रवाना होताच माफियांना पथकाच्या येण्याची माहिती मिळाल्यामुळे ते जलदगतीने निघून गेले. या कारवाईमुळे वाळू माफियांच्या धाडसाला चाप बसला असला तरी पळून गेलेले माफिया अद्यापही पकडले गेलेले नाहीत. ग्रामस्थांनी वाळू उपसा थांबवण्यासाठी व संबंधित माफियावर गुन्हे दाखल करण्यासाठी मागणी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, गंगाखेड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.